सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात सध्या चुरशीचं वातावरण असून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि एमआयएममध्ये तिरंगी लढत होत असल्याचं सध्या चित्र आहे. अशातच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना पाठिंब्याचं सत्र सुरू असून विजापूर वेशीतील सालार कंपनीनं आडम मास्तर यांची जाहीर सभा घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवलाय. काल झालेल्या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी इम्रान सालार हे होते, तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी खासदार कॉम्रेड मोहम्मद सलीम यांनी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थितांना संबोधित केले. या जाहीर सभेत इम्रान सालार, दादूभाई सालार, सादिकभाई सालार, नाझीम सालार, टिपू सालार, मोहसिन सालार, सादिक शेख, आरिफ शेख, अमीन बागवान, नईम सालार आदींनी आडम मास्तरांना जाहीर पाठिंबा दर्शवला. मंचावर कॉम्रेड एम एच शेख, रियाज सय्यद, मुकरी सालार, सलीम पामा, दिनेश घोडके, भारत पाथरूट, इरफान सय्यद, हनीफ सातखेड, महबूब हिरापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. सभेचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन इलियास सिद्दीकी यांनी केलं. उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मुकरी सालार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन सभेला संबोधित केलं. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.